H M Ghatmatha news.
Pandharpur तालुक्यात मुसळधार पाऊस सुरू असल्याने भीमा नदीची पातळी कमालीची वाढली आहे. त्यातच आता एक चिंताजनक बातमी समोर येत आहे. गुरसाळे येथे भीमा नदीपात्रात असलेल्या महादेव मंदिरात तीन महाराज अडकले होते. आपत्ती व्यवस्थापन पथकाने या महाराजांना बोटीतून सुखरूप बाहेर काढले आहे. सुभाष ढवण, विठ्ठल लोहकरे आणि जाधव महाराज असे या महाराजांची नावे आहेत. आज सकाळी पूजेसाठी हे तीन महाराज मंदिरात गेले होते. मात्र त्यानंतर पाणी वाढत गेले आणि त्यांना बाहेर येता आले नाही. त्यानंतर त्यांनी मदतीला गावकऱ्यांना सांगितल्यावर गावकऱ्यांनी प्रशासनाशी संपर्क साधला. त्यानंतर थोड्याच वेळात आपत्ती व्यवस्थापनाची टीम घटनास्थळी दाखल झाली. हे तीन महाराज सुरक्षित असल्याची माहिती समोर येत आहे. तीनही महाराज मंदिराच्या बाहेरच आहेत. मंदिर चढावर असल्यामुळे तिथे अजून पाणी पोहोचले नाही. मात्र त्यांना बाहेर येता येत नसल्यामुळे त्यांना काढण्यासाठी आपत्ती व्यवस्थापनाची टीम पोहोचली होती. आता तीन साधू आणि येथे असलेले कुत्र्याचे छोटे पिल्लू अशा चौघांना आपत्कालीन यंत्रणेने बोटीतून सुखरूप बाहेर काढले आहे.
H M Ghatmatha news.